आणि मुंडी आणून देणार आहे.
हा, मी मुंडी आणून देणार. मी खात नाही ना मुंडी, मला भेजा लागतो भेजा.
भेजा द्या कुस करायचा मग ते काय bhaji मग.
नको, आमचा भेजा वास सेपरेट असतं, सेपरेट माझ्यासाठी. तर मस्त colour मारले बघा, असा colour आहे पूर्ण.
आम्ही सुकी ए आम्ही सुकी आता मसाला नाही bhaji या मुंडी.
आणि दाखवतो तुम्हाला आतमधला colour कसा मारले तो. बघ, आतमधला colour ऑरेंज होता काल. काल एक हात कोट मारलेला, आता दोन कोट मारून झाले रात्री एक वाजता. म्हणजे नाना मगाशी बोलला मग त्याचा टी शर्ट आणि colour मॅच झाला. चार मारायचे आहेत, दाखवतो तुम्हाला बघा. असा खड्डा होता, आता तुम्हाला दाखवतो डेमो. आम्ही खोलून आम्ही सर्व all rounder आहोत. काय कसं काय केले दाखवतो बघा, कंटिन्यू राहा. मग असा खोलले बघा मागून, आणि बघा असं लावलं डायमंड इकडून बघू शकता. आता मामीने घेतले आरती करायला. हा चला पटापट मला आयरन करी होती आता. आता मस्त आले double battery. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामा. लगेच नाही झालं युट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललंय खाली नानांच्या घरी. कशाला चाललंय तर स्टॅपलर आणणार आणि माझे केस जरा शॉक लागले अरे उभं राहिलं, टेन्शन घेऊ नका. पहिले स्टॅपलर घेतो आणि वरती आपला जो हॉलमधचा बेड आहे ना त्याला स्टॅपलर मारतोय. खाली काहीतरी निघाले, खालचा जो कपडा असतो तो स्टॅपलरने मारतात. आपल्याकडे स्टॅपलर आहे, तोच घेऊन जाऊ आणि स्टॅपलर मारू. एक मस्त स्टॅपलर घेतलाय, बघू आता खोलून. तर मला सगळं शूट करण्यापेक्षा ट्राय जसा होईल तसा करेन शूट, नाहीतर मग शूटच नाही करणार. पहिला क लावून घेतो. डेंजर एकदम सीन झालाय. उड्या मारून तो पूर्ण त्याचे लॉक फुटल्या, तेच लॉक टाकायचे आहेत. लॉक घेऊन आलो काल, काल कपडा दिवशी गेलो ना आपण, कालच सॉरी, तिथून घेऊन आलोय. तर ते तुम्हाला बघायला भेटेलच. आज खूप दिवसांनी मच्छी तयार होते, कारण की आज पप्पा गेलेला मच्छी आणायला, मीच चाललेलो पण मला जरा उशीर झाला. तोपर्यंत कसा दुकान बंद झाला, वाट लागेल. कसली मच्छी गेली आहे, कसली गोलीची, गोलीची काय वा हे आपली बोटी आहे का बघू, गोलीची बोटी एकदम भारी लागतं.
गोडीची बोटी.
जर कोणी खाली नसेल तर, खाली असेल तरी कमेंट करून सांगा, नसेल खाली तरी पण कमेंट करून सांगा. कारण की गोलीची बोटी बोलाल वगैरे कोलवे वगैरे लई भारी लागतं ना खायला. तर तुम्ही खाली असाल तर सांगा ना. बघू शकता इथं एक, इथं एक, एक, एक दोन तीन चार असे चार मारायचे आहेत. दाखवतो तुम्हाला बघा, असा खड्डा होता. आता तुम्हाला दाखवतो डेमो. आम्ही खोलून आम्ही सर्व all rounder आहोत. काय कसं काय केले दाखवतो बघा, कंटिन्यू राहा. मग असा खोलले बघा मागून, हे बघा असं लावलं डायमंड, इकडून सुई टाकली बघा, एवढी मोठी आपली हारांची सुई असते ना ती टाकली आणि हे जुगाड गेले सगळा. कारण की इथं ऑलरेडी पहिलं आतमध्ये होते ते धागे तुटलेले आहेत, म्हणजे धागे नाही होता, आता डायमंड लावले. चला पटापट ते दोन पण पीस आहेत त्यांना पण करून घेऊ. तर जेवण वगैरे करून फ्रेश झालं मस्तपैकी. आता चाललंय colour लावला खाली गणपतीच्या मखराला, पण तो तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवणार नाही, colour लावणार आहे तो का माहिती, कारण की गणपतीचा मखरच रिव्हील नाही करायचा, डायरेक्ट गणपतीच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या एक दिवस आधी जेव्हा गणपतीचा मखर आपण फिट करू ना तेव्हा. चला आता नाना सुद्धा रेडी होत आहे. मगाशीच मारणार होतो आम्ही दोन वाजता, पण नाना बोलतो मला थोडा रेस्ट करायचे, करून घेऊयात नंतर मारू. आता वाजले पाच, पटापट मारून घेतो आणि मग तुम्हाला नंतर भेटतो. गाईज मस्तपैकी आम्ही मखरला colour मारून घेतले. आता चालू आहे याच्यासोबत कुठं चाललंय का माहिती, डिझेल वॉश वगैरे काय करायला चाललं. डिझेल घेतले, त्याच्याने पाणी बघ ते डिझेलमध्ये, मग काय आहे तो पाणी नाही येतं.
पाणी नाही रे.
गाडी घेऊन चालले सर्व्हिस सेंटरला, घामटा निघला ते मखरला colour मारणार होता. आता हात तसंच पुसले रॉकेलमध्ये, मोबाईल पेटाचा अशी गत आहे पूर्ण, आता यांनीच भरलेले आहेत रॉकेलने. चला चला तर काहीच आलो मी सर्व्हिस सेंटरवरून, त्याला भाडा लागला मग तो तिकडूनच्या तिकडे निघाला, मग मी घरी निघालो.
रॉकेल बंद झाले, तुम्ही आणता कुठच्या?
आता जाऊ घरी, पहिला हात धुवू, हाताला वास मारता अजून. सर्व्हिस सेंटरवर धुणार होतो पण त्यांनी शॅम्पू वॉशिंग नाही केली, जाऊन दे नुसता पाणी मारून घेतला. तर जाऊ आपण. आणि आत्ताच नानी कुठेतरी गेली ती पळाली बघा लगेच, नाना आत्ताच आले गेली. कुठे गेलता
नाही, थांब ना. चल देवा ना, तू पण काय पण करतो.
तू? ना दिसला तो colour आणायला, colour बाकी आहे बाहेरचा तो रात्री आपण साडे अकरा वाजेपर्यंत होतो तोपर्यंत मारत होता. तर जाऊन बघून येतो पहिला.
एक वाजला एक.
एक वाजलं तुम्हाला फायनल दोन हात करता करता, म्हणजे दोन कोट करता करता एक वाजला. आता दाखवतो मग तुम्हाला colour शकता बहिणी मस्त.
आता मग आणि
थांब थांब, कसली वाटाण्याची भाजी. आता रोजचं भाजी तुला मटण तुम्हाला रोज दाखवीन, पण आता गणपती जवळ आले ते गणपती नंतर सोडल्यानंतर तुम्हाला पाहिजे ना ते बघायला बघायच्या हाताने भेटेल तुम्हाला.
मुंडी आणि मुंडी आणून देणार आहे.
बघ हा मी मुंडी आणून देणार, मी खात नाही ना मुंडी, मला भेजा लागतो भेजा.
भेजा द्या कुस करायचा मग ते काची bhaji मग.
नको आमचा भेजा वास सेपरेट असतं, सेपरेट माझ्यासाठी. तर मस्त colour मारले बघा, असा colour आहे पूर्ण.
आणि सुकी ए आणि सुकी आता रसाला नाही bhaji त्या मुंडी.
आणि दाखवतो तुम्हाला आतमधला colour कसा मारले तो. बघ आतमधला colour ऑरेंज होता काल, काल एक हात कोट मारलेला, आता दोन कोट मारून झाले रात्री एक वाजता, म्हणजे नाना मगाशी बोलला. मग त्याचा टी शर्ट आणि colour मॅच झाला. चला आता नानी colour आणायला गेली ती.
मी नव्हतो colour आणा येतो ना.
हा ना तू जसा बघलत ना मी रिक्षान बघून आले, मी रस्त्यावरच उभा होतो बाय, मी गाडींच्या उतरलो आणि तू हे केलेस.
तुझ्या आता कुठे?
मी जेलतो कुठं तरी.
गिरबा यायला होता.
चला आता मम्मीच्या सोबत जाय आपल्याला दुकानावर गणपतीसाठी तांदूळ घ्यायचे, ते तांदूळ घेऊन येऊ आणि मग तुम्हाला भेटतो नंतर. काही मस्त तांदूळ घेऊन आले बघा, दोन बणी इकडे ठेवले. आता जस्ट फ्रेश वगैरे झालं. आता मामाच्या बड्डे झालं, पन्नासावा वाढदिवस सेलिब्रेशन आहे, आमच्या बाजूलाच राहतात. बघूया कसा बड्डे सेलिब्रेशन करतात. मला माहीत नव्हता, मला मगाशी माहीत झाला की पन्नासावा बड्डे. स्टेटस सुद्धा मी मगाशी टाकलाय. चला या, कारण की ना नेहमी आपल्याला सपोर्टेड आहेत, त्यांचा बड्डे आपण सेलिब्रेशन केलंच पाहिजे प्रत्येकाचा, नॉर्मल साध्या पद्धतीने का असं ना. आता जाऊ आपण. मामा नुसता फोन करतोय, मी बसलेलो आरामात, पण टेन्शन नाही तेवढं घेतला. जाऊ, सर्व गेले. बघू शकता हा मामा आहे, यांचा बड्डे आहे. सोनी पण सुद्धा आलेली आहे. सोनी बोलत ते नानाला, पण नाना हा टॉम टॉम. चला बघू कसं डेकोरेशन वगैरे केलं ते दाखवतो तुम्हाला. आणि लाईट टाइमवर घालवली, मला वाटली गेली. बघू शकता मस्त आता केक काढलाय. हा बॉगर बॉगर हा बरं मी
पप्पू काटे.
मस्त असं डेकोरेशन केलं निखिलनी. निखिल सुद्धा एक ब्लॉगर आहे, जाऊन त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणतात.
हा मंथन काटे ब्लॉगला पण जाऊन सबस्क्राईब करा. किती ब्लॉग बनवले तुम्ही मला सांगा. हा किती ब्लॉग बनवले ते पण सांगा मला, मग मी तुमचा चॅनलचा प्रमोशन करतोय. हा शमण्या बघू शकता आता मामीने घेतले आरती करायला. हा चला पटापट आरती. हा नाही हा हातात पेटवा बाबा.
दादा हातात पेटवाय.
हा करू ना.
मी आता
हा हे मस्त वेपर खाऊन झालेली आहे पोरांची बर्थडे सेलिब्रेशन व्हायच्या आधीच.
ए इथं तशी थांब ना, तशी थांब ना.
मला आयरन करी होती आता. आता मस्त आले डबल बॅटरी.
हा, इथं बघ.
<laughs> आता मी तुला आयरन करतो, बघ तू किती मला आयरन करतो ना. <laughs> आता बस सुद्धा आले मस्त आहे की. हा आणि बची रेसिपी तुम्हाला बघायला लवकरच भेटणार आहे आपल्या युट्यूब चॅनलवर, उमराची bhaji.
अरे आई इकडे बघ.
आणि सुद्धा आले मस्त पैकी.
ए अरे नीट.
अरे दोन्ही हातानी दोन्ही हातानी आलू आलू जरा, एवढी घाई नाही. <laughs>
हा बस.
शॉर्टकट शॉर्टकट केली का?
एक दोन तीन चार.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Happy birthday to you.
बस बस.
नाही आता भरवा मामी मस्त पैकी.
ए माकू नका आपण घालवा मामाला भरवा.
मामीला भरवायचा, मामाला भरवायचा.
हो मामाला बोललो ना, मामीला बोललो.
हा मग तुम्हाला मामीला बोलली. पहिला नंबर प्रथम मंथननी लावलेला आहे. हा
मंथनच्या गावाला थांब नाही राहून
घ्या आता कार फोटो.
फोटो काढ.
मामी टाका कशामध्ये कसा टाका आता तो.
तोड नका मागू.
जरा नंबर लावा पटापट सर्वांनी, एक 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 करून.
जाईल नंतर जास्त.
थोडा थोडाच घ्या.
मामाला पण फुगल.
जा.
असं असल्यावर लवकर फुगल.
दीडशे रुपये.
काय नाही, त्यांनी खावायला घेतले सर्वांनी, टेन्शन नका घेऊ. नका लावू, मत लगाओ. हाँ दाढ़ी पे ही लगाए, गाल पे लगाने को लगाने का वो कुछ नहीं. हाँ ऐसा
क्रीम लगाया, शेविंग क्रीम, शेविंग क्रीम लगाया.
क्रीम रे,
ओम रीम रीम.
ओम बूम क्रूम सब सब लगाया.
अरे तो पप्पा वाला कापा ना.
अरे कापलाय तो.
एक घ्या कोणता तरी पटापट.
ओम चल
हे जा पटापट, जा पटापट नंबर लावा. हालू हालू जरा.
हे तर देख. जा.
पहिला नंबर मी.
हा बस आखे कपड्यान लाव ना, कपड्यान लाव. धन्य तुमच्या पुढे, धन्य खरंच.
हे बघ इथं श्वान.
मामाचा मस्त birthday celebration झालं एकदम शॉर्टकट मध्ये. आता केक खाऊ आपण आणि मग जाऊ. मस्त जेवण करून घेतलं. पहिले मोबाईल चार्जिंग लावतो, एक मोबाईलला चार्जिंगच नाही. आणि सर्वजण गेले झोपायला, आज लवकर झोपलेत. तर कालोखामध्ये तुम्हाला माझा चेहरा पण नसेल दिसत, कारण की पप्पा अजून कामावरच आहे, आला नाही. तर चला तर मस्तपैकी जाऊ, गेट वगैरे लावून घेऊ आणि मग तुम्हाला मी भेटतो. तेच मस्तपैकी टाळा लावून झाले आणि झोपले बघ कसं चादर चादर पूर्ण चादरच दिले त्याला झोपायला. तो पण पप्पाचीच वाट बघतोय. चला लाईट बंद करून घेऊ, एक लाईट चालू ठेवतो खालची, कारण की पप्पा येईलच. आणि पप्पा चला, लाईट वगैरे बंद करून झाले, आता जाऊ आपण. तोपर्यंत मी जागा असेनच, ब्लॉग एडिट करेल. दुसरा ब्लॉग आहे आपला, तो एडिट करतो तोपर्यंत पप्पा येईल ना, पप्पांना दरवाजा लावायला सांगेल. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.